नमस्कार, ब्लॅक अँड व्हाईट या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. राज्यात हनी ट्रॅप, रमी काय होईल ते आता पाहवत नाही अशी परिस्थिती राज्याच्या राजकारणातली झालेली आहे. स्वतः मुख्यमंत्रीच म्हटले की आमदार माजलेत अशा स्वरूपाची प्रतिक्रिया ही महाराष्ट्रामध्ये उमटते असं मुख्यमंत्र्यांना म्हणावं लागावं इतकी वाईट परिस्थिती महाराष्ट्राच्या राजकारणाची झालेली आहे. आणि या परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही स्वतःची जागा शोधू पाहते आहे आणि त्यासाठी म्हणूनच शरद पवारांनी भाकरी जी आहे ती उलथवलेली आहे आणि नवीन प्रदेशाध्यक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेला आहे. शशिकांत शिंदे आपल्याबरोबर आहेत, वरिष्ठ नेते आहेत, खासदार होता होता ते राहिले पण तरी यावेळेला त्यांना प्रदेशाध्यक्षपदाचा मान मिळालेला आहे. आपण त्यांच्याही चर्चा करूयात. शशिकांतजी, खूप खूप स्वागत आपलं. शशिकांतजी, जसं मी अगदी सुरुवात केली की मधल्या काळामध्ये एका मंत्र्याची विकेट आतापर्यंत गेलेली आहे पहिल्या 6 महिन्यामध्येच. त्या रमीमुळे एक अडचणीत आहे आणि त्या हनी ट्रॅपमुळे किती जातील याची काही शक्यता कळत नाही आहे. काय वाटतं तुम्हाला, काय होईल, किती मंत्री जातील?
खरं म्हटलं तर राजकारणाचा डेकोरम इतकं बिघडलेला आहे की सत्तेमध्ये असलेल्या महायुतीमध्ये एक वाक्यता तर लांब राहिली होती, पण आता सत्तेमध्ये एकत्र राहावं का नाही असा प्रकारचा विचार आता काही लोकांना पडणार आहे.
अगदी
त्यामुळे मला वाटतं की आता किती लोकांचे हळूहळू हे होईल, सरकारमधले अर्धे मंत्री तर अडचणीत येतील अशा प्रकारची चर्चा होते. त्यामुळे आता कोण कोण जात आहे, कोण कोण आहे, त्याच्यामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये ती सत्यता बाहेर येईल.
अगदी. बाळासाहेब भारदे काँग्रेसचे वरिष्ठ नेते म्हणायचे की आपले नेते जे ते रम, रमा आणि रमेत अडकलेले आहेत असं ते सातत्यानं म्हणायचे आणि त्यामुळे राजकारणामध्ये राम राहिला नाही अशी परिस्थिती होती. सध्याची परिस्थिती तशीच आहे, पण या परिस्थितीमध्ये विरोधकही काही एकत्र येत नाही. विरोधकांची एकत्रित अशी कोणती ताकद ही विधिमंडळात दिसत नाही. कमी असतील पण कमी असले तरी मुद्दे इतके आहेत, त्या मुद्द्यांवर विरोधक एकत्र येताना दिसत नाही, परिणामकारक दिसत नाही. आता तुमच्याकडे त्या विरोधी पक्षाचा एक पक्ष तुमच्या हातात आलेला आहे, काय स्ट्रॅटेजी असेल?
नाही, विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या वेळेला जर आपण पाहिलं, ही वस्तुस्थिती आहे की लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीनंतर आम्ही एकत्र बसून जी चर्चा करायला पाहिजे नव्हती आणि एकत्र पुढची स्ट्रॅटजी ठरवायला पाहिजे होती, ती ठरवली गेली नाही, वस्तुस्थिती आहे. म्हणजे पवारसाहेब पण त्या दिवशी बोलले, उद्धवजी पण बोललेले आहेत. मला वाटतं की भविष्यकाळामध्ये आत्ताची परिस्थिती जर बघता लोकांमध्ये सामुदायिकपणाने एकत्रितपणे आम्ही जर गेलो तर लोकांमध्ये निश्चितपणाने विचार करण्याची लोक निर्णय घेतील, हा एक मुद्दा. आणि आज जर आपण तुम्ही बघितलं तर विधिमंडळामध्ये आम्ही ऐकणारे पाहिजे ना साहेब. पूर्वी कसं होतं, विरोधकांना फार मोठ्या प्रमाणामध्ये मान सन्मान किंवा त्यांच्या विचाराची दखल घेतली जायची. आता ती परिस्थिती राजकारणात राहिली नाही. म्हणजे विरोधी पक्षाचा नेतासुद्धा निवडून द्यायचा नाही अशा प्रकारचा निर्णय होतो. आणि खाली विधानसभेमध्ये वेगळी परिस्थिती, विधान परिषदेमध्ये आम्ही चांगल्या प्रकारचं एक वाक्यता ठेवून स्ट्रॉंगली होतो, खाली आहेत पण त्यांनी आवाज उठवला की समोर जेवढे बहुमत आहे त्याच्या ह्याच्यावर कोणाचा आवाज दाबला जातो. आणि हे सर्व पाहता आता एक परवाचं उदाहरण सांगतो की मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्री बसले आणि त्यांनी सांगितलं की याच्या पुढे विरोधकांना एकही रुपया निधी द्यायचा नाही, कोणी शिफारस केली तर ते सगळे थांबवून टाकायची. म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये लोकशाहीतून विरोधकाचा आवाज तर दाबलाच जातो, पण आता बाकीच्या सगळ्या ह्याच्यातून कसा विरोधक दाबता येईल असा प्रयत्न केल्यामुळे मला वाटतं ते, परंतु रस्त्यावरची लढाई करायला विरोधक एकत्र आले पाहिजे आणि ही काळाची गरज आहे. हे आत्ता काही दिवसामध्ये घडलेल्या प्रकरणावर दिसत आहे. फक्त आम्ही त्याच्यामध्ये पब्लिकमध्ये पोचून किंवा आंदोलनाच्या माध्यमातून कसं जाऊ शकतो, आणि मला वाटतं येत्या काळामध्ये मी वरिष्ठांशी बोलीन, परंतु एक बैठक विरोधकांची प्रमुख जे आहे आम्ही बसणं गरजेचं आहे आणि सामुदायिक या सरकारच्या चुकीच्या धोरणावर काही निर्णयाच्या विरोधामध्ये सामुदायिक आंदोलन किंवा वेगळ्या प्रकारचं विचार मांडण्याच्या संदर्भात निर्णय घेणं गरजेचं आहे. तो घेतला तर निश्चितपणे येणाऱ्या काळात फायदा होऊ शकतो.
अगदी सामुदायिक निर्णय तुमच्या ह्याच्यात होईल असं म्हणताय, पण या ठिकाणी तुम्ही आर्थिक बाबीचा निधी अत्यंत महत्त्वाचा असतो प्रत्येक आमदारासाठी, कारण आपल्या मतदारसंघात सुधारणा नाही झाल्या तर परत निवडून देणं शक्य नसतं आणि दररोजच्या जगण्यातले प्रश्न आहेत ते जर सोडवले नाही गेले तर मग तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून उपयोग काय. पण जर असं कोणी म्हणत असेल आणि तुम्हाला ते उघड दिसत असेल की विरोधकांना निधी देऊच नका, तर या विरोधात तुम्ही कोर्टात का जात नाही, या विरोधात तुम्ही राज्यपालांकडे का जात नाही? तुम्ही हा जो मूळ मुद्दा आहे, जो अत्यंत लोकशाहीचा मूळ आणि संसदीय राजकारणाचा मूळ आहे, त्याला तुम्ही लावून का नाही धरत?
कोणाकडे मागायची दाद? आता एक उदाहरण सांगतो. संसदीय कार्यामध्ये जेव्हा आपण कामकाज करतो, प्रशासन कोणाचे ऐकतंय? पूर्वी काँग्रेसचं सरकार होतं, महाविकास आघाडीचं सरकार होतं, निदान 20-25 वर्षाचा राजकीय अनुभव, मंत्रिपदाचा अनुभव ह्या माध्यमातून त्या पद्धतीने काम व्हायचं. आज काय परिस्थिती आहे? IAS ऑफिसरपासून सगळ्यांनी खाली सांगावं, 80% लोक हातबल आहेत, म्हणजे त्यांना निर्णय घ्यायची प्रक्रियेमध्ये स्वतंत्रताच राहिलेली नाही. सगळ्या डिपार्टमेंटच्या, अगदी पोलीस डिपार्टमेंटपासून सगळीकडे बघितलं, प्रशासनाचा वापर राजकारणासाठी जास्त व्हायला लागला आणि तो सत्तेसाठी उपयोग आला की व्यक्ती स्वातंत्र्य, अधिकार स्वातंत्र्य मोडलं गेलं. त्यामुळे कुठल्या कुठल्या विषयावर तुम्ही कोणाकडे जाणार? आता परवाच्या दिवशी आम्ही राज्यपालांकडे गेलो, जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भातून गेलो आणि ते करत असताना विधिमंडळामध्ये जे प्रकार घडत आहेत, राज्य सरकारमध्ये ज्या पद्धतीने विरोधकावर कारवाई होत आहेत, ह्या सर्व गोष्टीचा विचार राज्यपालांशी आम्ही केला ना, चर्चा केली, त्याचं फळ काय भेटणार हा गोष्ट वेगळी, पण आम्ही जाण्याचा जिथं असेल तिथं प्रयत्न करतोय. कोर्टात पण काही लोक गेलेले आहेत, परंतु ज्यावेळेला स्ट्रॅटजी ठरते असंच करायचंच तर तिथं अडचणच आहे ना. कोणाकडून तुम्ही न्याय कोणाकडून मागायचं म्हणताय?
न्याय मिळत नाही अशा परिस्थितीमध्ये जनतेच्या दरबारातही तुम्हाला न्याय मिळत नाही, तुमच्या जागाही निवडून येत नाही. मग अडचण ठीक आहे, तुम्ही म्हणतात न्यायव्यवस्थेत मिळत नाही, इकडे पोलीस प्रशासनात मिळत नाही, प्रशासनात मिळत नाही, संसदीय कारभारात मिळत नाही, जनतेत तुम्हाला का अपयश येतं?
नाही, जनतेच्या न्यायालयामध्ये न्याय मिळाला नाही असं तुमचं म्हणणं आहे? लोकसभेला एका महाराष्ट्राने, या महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलं, सर्व समाजाच्या सर्व धर्माच्या लोकांनी ठरवलं आणि लोकसभेचा इतिहास करून दाखवला. विधानसभेला असं काय झालं 2 महिन्यामध्ये की सरकारने फार मोठं ऐतिहासिक काम केलं आणि विधानसभेला फटका पडला विरोधकांना. यंत्रणा, मी परत सांगतो, निवडणुकीची सिस्टीम आता बदललेली आहे. ही निवडणुकीची सिस्टीम अशी बदललेली आहे की आता साम दाम दंड भेद तर वापरतातच आणि त्यामध्ये विरोधकांना दाबण्याचा, त्यांच्यावर चौकशी लावायचा, त्यांच्यावर कारवाई करायचा, वेगवेगळ्या प्रकारचे प्रेशर आणायचा हा प्रकार सुरू झाला एका बाजूला. दुसऱ्या बाजूला निवडणुकीच्या संदर्भातली सिस्टीम ही कशा पद्धतीने, म्हणजे भीती राहिलेली नाही. उद्या आपण असं वागलं तर निवडणूक येऊ का, उद्या आपण निवडणुकीला समोर गेल्यानंतर लोक आपल्याला निवडून देतील का, ही भीतीच राहिलेली नाही ना सत्तारूढ पक्ष. म्हणून हे सगळे जे प्रकार बघतो ना त्याचं तेच कारण आहे. त्यांना माहिती आहे मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेला पक्षाची लोकसभेच्या निवडणुकीत आले बरेच लोकप्रतिनिधी परत मूळ पक्षात यायचा विचार करत होते, त्यावेळेला त्यांना सांगण्यात आलं तुम्ही काळजी करू नका, तुम्ही निवडून येणार आहे. हा खात्रीचा कॉन्फिडन्स ज्यावेळेला नेत्यांना येतो ना तो कशामुळे आला? विधानसभेच्या निवडणुकीला असं काय झालं, पण त्यामध्ये वेगवेगळे अँगल आहे. म्हणजे वाढलेल्या मतदारसंघाच्या मतदारांची पण अपेक्षा आक्षेप घेण्यात आले होते, मशीनबद्दल लोकांनी शंका व्यक्त केली. नव्हे तर आता निवडणुकीला लोक म्हणतात कशाला उभं राहायचं आहे, मशीन असेल तर तुम्ही निवडणूकच येणार नाही, निवडणुकीला उभं राहायला कोण मागत नाही. ही परिस्थिती निर्माण झाली वेगळ्या पद्धतीचं. मग आर्थिक बळ, वेगळ्या योजना, म्हणजे निवडून येण्यासाठी तुम्ही 4 वर्ष काही नाही केलं तरी निवडणुकीच्या वेळेला जर कदाचित लोकांना त्यावेळेला शासकीय पैशातून लाभ देणाऱ्या योजना दिल्या तर मग निवडणुकीचा फंडा काय आता तोच आहे. या संदर्भामध्ये खरं म्हटलं तर जनामध्ये जाऊन, जनमानसामध्ये जाऊन आंदोलन करणं, आक्रोश करणं हे गोष्ट वेगळी आहे. लोक 100% महाराष्ट्रात असं म्हटलं तर, मी इतर राज्याचं म्हणत नाही, मग महाराष्ट्रातली जनता एवढी सुज्ञ आहे की ती विचार केल्यानंतर इतिहास घडू शकते. परंतु जर आता तुम्ही मला सांगा, पूर्वी असं कधी होत होतं? हल्ली कुठलाही विषय घ्यायचा आणि त्याला वेगळ्या प्रकारचा वाद निर्माण करून द्यायचा, समाजामध्ये फूट पाडायची, समाजामध्ये दरी निर्माण करायची आणि त्याचा फायदा राजकीय घ्यायचा. हे नवीन जर फंडे जर आल्यानंतर वैचारिक लढाई राहिली कुठे आता?
नाही, पण ते सातत्याने आरोप करतात तुमच्यावर पण की तुमच्या नेत्यांनी पण हेच केलं, समाजामध्ये दुही घातली, जाती जातीचा वाद केला आणि जातीवाद मुळात तुमच्याच पक्षानं रोवला, असा तुमच्यावर सातत्याने आरोप होतो.
नाही नाही, कुठल्या पक्षाने कुठल्या कुठल्या बाबतीत जातीवाद केला, कोणत्याच समाजाला?
नाही, मराठा समाज विरुद्ध इतर किंवा मराठा समाजाला ताकद देणं, हा जो BJPचा आरोप आहे तुमच्यावरचा, त्याचं उत्तर काय?
BJPने आरोप, बरं पवारसाहेब होते तेव्हा सर्व पुरोगामी विचार घेऊनच चालले.
मराठा समाजाचा असा आरोप व्हायचा की तुम्ही मराठवाड्याचं नामांतरण केलं वगैरे हे ते केलं, पण ज्यावेळेला महाराष्ट्राच्या हिताचे सर्वांचे न्याय देण्याची भूमिका घेणारा नेता ज्यावेळेला कोणी मुख्यमंत्री असो त्यावेळेला घेतले गेले, ते सामाजिक समतोलपणा ठेवण्यासाठीच घेतले ना. त्यावेळेला कुठल्या धर्माचा वाद केला होता, मराठ्यांचा केला होता का ओबीसीचा केला होता का त्या ठिकाणी मागासवर्गीयांचा केला होता का? उलट प्राधान्य देताना मंत्रिमंडळ असो किंवा त्या त्या समाजाला बॅलन्स करून निर्णय देण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यावेळेला कधी असा प्रकार नाही. इव्हन आत्ताच्या घडीला काय, आता तुम्ही जर समाजामध्ये दुही पाडता म्हणून तुम्ही सांगता, मग त्यांच्या खात्यातला निधी आता दुसरीकडे वळवण्याची तुम्ही धाडस दाखवताय ना, भीती कुठे आहे तुम्हाला? सामाजिक न्याय विभागाचा निधी तुम्ही वळवता, त्याचबरोबर तुम्ही वेगळ्या असलेल्या आदिवासी विभागाचा निधी वळवता, म्हणजे मग कुठे तुम्ही समाजाचे समतोलपणा ठेवला? एक उदाहरण म्हणून मी सांगतोय, हे सामाजिक समतोलपणा ठेवून चाललेलं राज्य हे आत्ताच्या घडीला मिळत नाही. निवडून येण्यासाठी काय विषय घेऊन करायचं राज्य हे सध्या चालू आहे.
चला, तुम्ही सातारा भागातून येतात, महाराष्ट्राचा अत्यंत जिव्हाळ्याचा असा जिल्हा, जिथून महाराष्ट्रानं देशावर राज्य केलं असा जिल्हा, या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व तुम्ही करता. खासदारकी थोडक्यात गेली, का गेली पण त्याला अगदी शेवटच्या फेरीला म्हणजे आम्ही गुलाल उधळलेला बघितला, शशिकांत शिंदे खांद्यावर उचलले गेले इथपर्यंत चित्र बघितलं आणि काही क्षणामध्ये निरोप आला की शशिकांत शिंदे हरले. काय झालं अगदी शेवटच्या शेवटच्या फेरीला?
खासदारकीच्या वेळेला एकतर साहेबांनी मला सूचना केली की तुम्हाला लढावं लागेल.
बरं.
मी माझा नेत्याचा आदेश शिरसावंद्य मानतो. मी तो घेऊन लगेच निवडणुकीला उभा राहिलो. मला 20 दिवस मिळाले. मी खरंच सांगतो, निवडणूक ही लोकांनी मला जिंकूनच दिली होती. आमच्या पक्षात कोण राहिलं होतं? सगळे BJP आणि अजितदादा गटामध्ये गेले होते. आम्ही बाळासाहेब पाटील असे 2-3 लोकच मोजकी राहिलो होतो, सुनील माने वगैरे आम्ही. आता या काळामध्ये 20 दिवसात ते 15 दिवसात निवडणूक लढवायची होती. वातावरण फार सुंदर होतं आणि लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतली होती. 100% सीट लागेल असे प्रयत्न होती, परंतु यंत्रणा आणि सिस्टीम, परत मी त्याच्यावर येतो, जो धोका परत लोकशाहीला पुढं आहे तो या यंत्रणा आणि सिस्टीम जी वापरली गेली सगळ्या बाजूने, तिचा फटका पडला. आणि काही लोक शेवटच्या क्षणाला ॲडजस्ट झाले, त्याचा फटका पडला. हा लोकांचा दोष नाही, जनतेचं पाठबळ होतं. परंतु काही ठिकाणी मग मला माहीत नाही, परंतु असं कळलं शेवटच्या 2 दिवसामध्ये असा काही चमत्कार झाला, कारण ती सीट जी होती ती काही नेत्यांनी श्रेष्ठीकडून मागून घेतली होती की आम्हाला ह्या उमेदवारात द्या, आणि तो अडचणीत आल्यानंतर मग आपल्याला अडचण निर्माण होईल म्हणून मग शेवटच्या 2-3 दिवसामध्ये जी ताकद लावली त्यामुळे पराभव झाला. आणि त्या पराभवामध्ये अनेक कांगोरे आहेत.
त्याचा काय मी सविस्तर उल्लेख करत नाही.
पण तिच्यात एक उल्लेख एका आमदारांना म्हणे अशी पण ऑफर दिली गेली की जर तुमच्या हिच्यातून आम्हाला जास्त मतं पाडलीत आणि जर ते झालं तर तुम्हाला मंत्रिपद, नाही तर मंत्रिपद नाही तुम्हाला, असं सांगून एका नेत्याकडून तुमच्या विरोधात काम करून घेतलं.
नाही, तसे बरेच कारण आहेत.
बरं.
असं आहे की परंतु तिथे पण सगळेजण एकत्र झाल्यानंतर सुद्धा आहे ना, मला लीड चांगलं मिळालं, म्हणजे मायनस जरी असलो तरी लीड चांगलं मिळालं. म्हणजे तिथे लोकांचा कल हा महत्त्वाचा होता. ठीक आहे, शेवटी निर्णायक मतं फिरवणाऱ्या शक्ती ज्या असतात त्यांचा उपयोग झाला तर त्याचा परिणाम होतो आणि त्यामुळे तो फटका मला पडला. पण पराभव झाल्यानंतर मी तुम्हाला माहीत नाही, मी लोकसभेला पराभूत झालो, विधानसभेला सुद्धा पराभूत झालो.
अगदी.
काही लोक एका निवडणुकीनंतर बद झालं, पण मी दुसऱ्या दिवशी कामाला सुरुवात केली. आश्चर्य लोकांनी व्यक्त केले, कार्यकर्ते पूर्ण डिस्टर्ब झालेले, ते आश्चर्य व्यक्त करायला, शिंदे साहेब तुम्ही एवढं सहन करून कसं उभं राहता? बोला आपण थांबलो तर कार्यकर्ता थांबतो आणि लढाईची प्रवृत्ती माझ्या रक्तात आहे. मी लगेच बंड करून उभा राहणारा माणूस आहे, म्हणजे बाकीचं बंड नाही, हे लढाऊ बाण्याचा बंड असतो, ते करण्याचा प्रयत्न करतो.
अगदी
त्याचा फायदा एक झाला बघा, मी लढायला सुरुवात केली, आज मला एका मोठ्या नेतृत्वाच्या पक्षाचं अध्यक्षपद मिळालं. ही चॅलेंज आहे, त्यामुळे तो फायदा झाला ना.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अगदी. पण मला हे सांगा, मी या प्रश्नाकडे येणार होतो. शरद पवारांनी एखाद्याच्या खांद्यावर जबाबदारी टाकणं आणि तेही स्वतःच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदाची, खरी मोठी जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे.
100% मी माझं भाग्य समजतो.
का निवडलं पवार साहेबांनी तुम्हाला? का वाटतं तुम्हाला, का म्हणून तुमच्या खांद्यावर ही जबाबदारी दिली असेल?
काय तसं त्यांनी पवारसाहेब नेतृत्व घडवणारी माणसं, नेतृत्व आहे, त्या अनेक लोकांना त्यांनी घडवलं आणि त्यांना काहीतरी दिसलं तर ते तसं विश्वास टाकतात. आत्ता सध्या संघर्षाचा नाही, आत्ताच्या मी बोलतो ना सिस्टीम याच्या विरुद्ध लढण्याच्या बाबतीमधला काळ आहे. लगेच यश मिळेल असं मी मानत नाही, परंतु त्यांनी एक विश्वास टाकला असेल की कामगार संघटनेमधला आहे, चळवळी आहे, आक्रमक आहे, सध्या अंगावर जाण्याची प्रवृत्ती असणारा नेतृत्व आलं तर ते पुढं बोला. आणि जयंत पाटील साहेबांनी पण मी अभिमानाने सांगितलं, पडत्या काळामध्ये पक्ष सगळे गेल्यानंतर सावरण्याचं काम चांगलं केलं, नव्हे तर त्यांच्या प्लॅनिंगमुळे आम्ही लोकसभेला यशस्वी झालो आणि प्रत्येक उमेदवाराशी ते कॉन्टॅक्टमध्ये होते, त्यांनी काम चांगलं केलं. आणि हे केल्यानंतर त्यांनी जी विश्वास टाकला की आता कोणाला तरी द्यावं, साहेबांनी आणि पक्षाच्या नेत्यांनी, सुप्रियाताई असेल, जयंत पाटील, सगळ्यांनी एकत्र बसून आमच्या नेत्यांनी ठरवलं की आता शशिकांतच्यावर जबाबदारी द्या. जसं मागं माझं नाव चर्चेला, एक संघ राष्ट्रवादी असतानापासून माझं नाव चर्चेला कायम असायचं, सारखंच असायचं.
येत होतं. हो हो
पण त्यावेळेला ते थांबलं गेलं. म्हणजे 2014पासून मी सारखा चर्चेतच होतो, पण त्यावेळेला थांबलं गेलं. पण यावेळेला साहेबांनी ठरवलं असेल की बाबा आता थोडंसं संघटनेमध्ये आक्रमकता आणून या ठिकाणी पुढं लढाईची तयारी ठेवून गेलं तर चांगल्या प्रकारचं यश मिळू शकतं.
या परिस्थितीमध्ये पक्ष अत्यंत अडचणीत आहे हे तुम्ही मान्य कराल. सध्याची परिस्थिती पक्षासाठी काही सुकर नाही आहे तुमच्या. म्हणजे पवार साहेबांनी स्थापन केलेल्या पक्षाचा चिन्हही तुमच्या हाती नाही, तुमचे बरेचसे आमदारही आता तुमच्या हाती नाही. अशा परिस्थितीमध्ये आणि रसद जी येत होती साधी घेतली, रसदही आता तुमच्याकडे नाही. मग अशा परिस्थितीमध्ये पक्ष उभा करायचा तर काय करणार तुम्ही?
एक तुम्हाला एक खरं सांगू का, पहिली एकतर संघटना मजबूत करणं हा पहिला पाया असतो. मी आता 23, 24, 25ला तर 3 दिवस आम्ही या रोहित पवार आहेत, आम्ही दोघांनी एक, ते आता सरचिटणीस झालेले आहेत, आम्ही जनरल सेक्रेटरी, आम्ही दोघांनी मिळून एक बैठक फ्रंटलची घेतलेली आहे. ते सगळं घेतल्यानंतर एक तर तुम्हाला सांगू, कार्यकर्त्याला आत्मविश्वास निर्माण करणं गरजेचं असतं. त्याला वाटलं पाहिजे मी आहे आता यामध्ये माझ्या पाठीमागं कोणतरी उभा राहील. तर कार्यपद्धतीमध्ये बदल करत असताना मी एवढंच करणार आहे की सामान्य कार्यकर्ता जो आहे त्याच्यापर्यंतचा विश्वास निर्माण करण्याचं काम करणार. मी आता राज्याचा दौरा करणार आहे आणि जे लोक आहेत आणि नवीन चेहरे, पवारसाहेबांचं नेहमीच म्हणणं आहे की नवीन चेहरे काढले की ते पार्टीच्या माध्यमातून त्याला संधी मिळते. मला वाटतं की चेहरा पवारसाहेबांचा आमचा आहे ही आमची जमेचीच बाजू आहे पक्षाची. त्यांना मानणारा महाराष्ट्रामध्ये असंख्य लोक आहेत, त्याचा आणि नवीन असा जुळणी करून फार मेहनत करावं लागेल, फार कष्ट, फक्त पिरियड कमी आहे. म्हणजे ह्या निवडणुका लगेच उद्या परवा लागतील अशी परिस्थिती आहे, पण त्या निवडणुकीला 100% यश मिळेल असं नाही. आणि तुम्हाला टार्गेट केलं जातं, तुम्हाला माहिती आहे, पण पुढे आलं की त्याला लगेच टार्गेट करून त्याचं नाव कसं एखादा हे होईल.
बरोबर.
परंतु तुम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने लढाल, आत पेराल, पण माझा एम असा आहे की 2029पर्यंत सत्तेमध्ये आपला पक्ष कसा गेला पाहिजे या पद्धतीने काम करण्यासाठी व्यूहरचना ही व्यवस्थितपणे आपापल्या पद्धतीने करण्याचा सुरुवात करणार आहे.
तुम्ही आता सत्तेत जाण्याबद्दलचं बोललात 2029ला, म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी ही अगदी स्थापनेपासून सत्तेबरोबर आहे. म्हणजे तसं बघितलं तर आत्ता शरद पवारांची राष्ट्रवादी सत्तेतून दूर आहे हाच एवढा अपवाद आहे. उरलेली राष्ट्रवादी ऑलरेडी सत्तेत आहे. पण तरी या परिस्थितीमध्ये परवा सुनील तटकरे म्हटले की दोन राष्ट्रवादींना जर एकत्र यायचं असेल तर भाजपच्या नेतृत्वाशी चर्चा करावी लागेल. मला म्हणजे त्या प्रश्नाचं उत्तरच कळलं, म्हणजे कळलंच नाही की काय, म्हणजे शरद पवारांसारखा बलाढ्य सह्याद्रीची उंची असलेला नेता, अजित पवारांसारखा अत्यंत कर्तबगार नेतृत्व आणि या दोन पक्षांना एकत्र यायला भाजपचे नेते लागतात काय, त्याचा अर्थच कळत नाही काय म्हणजे.
नाही, मग त्यांनी भाजपच्या नेत्यांना विचारलं का?
बरं.
त्यांनाच प्रश्न विचारायला पाहिजे. भाजपच्या नेत्यांना त्यांना विचारलं का? मग भाजपचे नेते त्यांना काय म्हणाले? खरं म्हटलं तर कसं आहे की या बाबतीमधली कुठली चर्चा सध्या तर आमच्याकडं नाही. पवारसाहेबांनी सरळ सांगितलेलं आहे, पक्ष बांधायला आता सुरुवात करा, आपल्याला पक्ष स्वतःच्या ताकदीवर उभा करायचा आहे, त्या पद्धतीने काम करायला सुरुवात करायची. काय होतं, ह्या चर्चा रोज ना रोज ना रोज कुठलं तरी चालत असतात. काही लोक, काही पक्ष जाणीवपूर्वक हे का करतात की लोकांमध्ये आणि कार्यकर्त्यामध्ये संभ्रमावस्था निर्माण व्हावी. संभ्रमावस्था साहजिकच वाटतं लोकांना, कार्यकर्त्यांना, 5-10 वर्ष आपण सत्तेबाहेर आहोत, आपल्याला सत्तेत गेलं पाहिजे, काही लोकांची मानसिकता असते ना. परंतु ती असताना सुद्धा विषमता एका बाजूला दाखवण्याचा प्रयत्न केला जर आपण की सत्तेत जाऊन तरी काय आपल्याला मिळतंय, सत्तेत गेल्यानंतर ह्या अशी परिस्थिती आहे, त्यांचं तरी सत्तेत जाऊन कुठे कामं होत आहेत, अशा प्रकारचं चर्चा हे आता आम्ही पण सुरू केली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपण सत्तेच्या पेक्षा आपण स्वतः आता उभं राहण्याच्या बाबतीत मला काय होतं, संभ्रमावस्था निर्माण झाली की कार्यकर्ता ढिला पडतो, मग तो बोलतो अरे काय होणार नक्की, मग कशाला आपलं हे करावं. तर आमचं आता पहिलं ठरलेला काही विषय बाकीचा ठेवायचा नाही, पार्टी आणि संघटना मजबूत करून आपण स्वतःच्या ताकदीवर उभं राहायचा असा आम्ही निर्णय घेतोय. आणि ह्या रोज बातम्या पेरल्या जातील, उठवल्या जातील, जेणेकरून अस्थिरता कशी विरोधी पक्षामध्ये निर्माण. आम्ही राष्ट्रवादीचाच विषय घेतात असं नाही आहे, बाकीच्या पक्षांचा पण घेतायत ना, की शिवसेनेतली ही लोकं इकडे जाणार आहेत, काँग्रेसमधली ही लोकं तिथं जाणार आहे.
खरं आहे
पक्ष कधी संपत नसतो, पक्षातला माणूससुद्धा संपत नसतो. तो पर्याय आपला ए गेला की बी, मगाशी बरेच या राजकारणामध्ये हे प्रसिद्ध वाक्य, ए गेला की बी लगेच त्याची जागा भरून काढतो. मला वाटतं तशा पद्धतीने काम करण्याची भूमिका भविष्यात करावं लागेल.
अगदी. निसर्गाचा नियम आहे की पोकळी जी असते ना ती कधीच पोकळी नसते, कोणत्या तरी गोष्टीनं ती भरली जाते.
नसते.
तसं राजकारणात आहे, राजकारणात कोणतीच जागा रिकामी नसते, त्याच्यासाठी ऑप्शन्स नेहमी तयार असतात. पण एवढे ऑप्शन असताना राजकारणातले शशिकांत शिंदे हे पवारांबरोबर का राहिले, म्हणजे शरद पवारांबरोबर का राहिले आणि ते अजित पवारांबरोबर का नाही गेले, हा प्रश्न अनेकदा पडतो आम्हाला.
नाही, सगळ्यांना वाटत होतं. म्हणजे मी पहिला अजित पवार साहेबांच्या बरोबर माझे संबंध फार चांगले होते, मला त्यांनी प्रेम पण केलं होतं, यामध्ये दुमत नाही आणि हे तुमच्यासमोर सांगतोय. परंतु एक असतं, सगळ्यांना वाटलं मी अजित पवार साहेबांबरोबर जाईल, अजित पवारांबरोबर जातील. पण मी खरं सांगू का, माझा एक स्वभाव आहे. मला आठवतं की मला ताकद पक्षामुळे मिळाली, मला ताकद पवारसाहेबांमुळे मिळाली. माथाडीचं ज्यावेळेला संघटन ज्यावेळेला एकत्र आलं 99ला, तेव्हा पवारसाहेब बोलले की मला राष्ट्रीय मिल मजदूर संघामध्ये बैठक झाली होती, तिथं पवारसाहेबांनी सांगितलं एक माथाडीला तिकीट द्यायचे. साहेब कोण होता शशिकांत शिंदे, आज तुमच्यासमोर बसला, एका नेत्यामुळे बोललं.
खरं.
सत्ता येते जाते, मला पण संधी मिळाली तर कुठेही मी जाऊ शकत होतो. मी फार मोठा नाही, परंतु एक आहे की ज्याच्यामुळे माझी ओळख झाली, ज्या नेत्यामुळे मी या समाजाशी ओळखीत झालो, त्या नेत्यांना या अशा याच्यामध्ये संघर्षाच्या काळामध्ये माझा नेता एवढा ठाम उभा आहे, त्या काळामध्ये आपण उभं राहिलं पाहिजे, हा माझा प्रामाणिकपणा आहे. आणि मी उपकाराची जाणीव ठेवणारा कार्यकर्ता आहे आणि साहेब हे दैवत आहे. 2-3 वेळा असा प्रसंग झाला की कार्यकर्त्यांनी बऱ्याच वेळा सांगलं नाही आपण मग निर्णय घेऊया, म्हणलं कोणाला घ्यायचा, मी भावनिकतेने पण बोललो कोणाला घ्यायचं घ्या, मी पवार साहेबांना शेवटपर्यंत सोडणार नाही. काय माझी ओळख तुम्हाला माहीत नाही, माझा फायदा काय त्याच्यामुळे. मी सत्तेत गेलो असतो ना, जेवढं मला लोक आज निदान रिस्पेक्ट देतात किंवा आदर ठेवतात किंवा निष्ठावंत आहे, मी पवार साहेबांवर राहिल्यामुळे मी सत्तेपेक्षा मला फार चांगल्या प्रकारची लोकांची सहानुभूती किंवा लोकांचं पाठबळ मिळतं आहे, ही माझी ओळख आहे. आणि आपण साहेब म्हणतात नेहमी नाही नाही असे कार्यकर्ते उभे करायचे की जे पुढे आपल्याला चांगल्या प्रकारे महाराष्ट्राला किंवा येण्या नेतृत्व करते. आम्हाला हेच चॅलेंज आहे. तुम्ही गर्दीत जाऊन तुमचं टॅलेंट दाखवायला भेटत नाही ना.
खरंय.
म्हणजे माझ्यामध्ये काय कॅपॅसिटी आहे मी नेहमी सांगतो, हे जिल्ह्यातल्या काही लोकांना माहीत होते म्हणून ते माझा कार्यक्रम करत होते, पण माझी कॅपॅसिटी फक्त एकच नेता ओळखू शकत होता, ते म्हणजे sharad pawar होते.
बरं,
आणि त्यांना वाटलं, पण माझी कॅपॅसिटी दाखवायला मला आज व्यासपीठ मिळालं. मी थांबलो, मी काही केलं, पराभूत जरी झालो तरी मला आज या ठिकाणी पद मिळालं. हे पद फार मोठं आहे आणि हे पद मला एक चॅलेंज आणि टॅलेंट म्हणून करताना त्यात मी जर यशस्वी झालो तर त्या विश्वासाला मी सार्थ झालो असं होईल.
अगदी खरं आहे. राजकारणात असो किंवा अगदी कॉर्पोरेट विश्वात असो, एक वाक्य परवलीचं म्हणून वापरलं जातं की तुम्हाला लॉयल्टी म्हणजे निष्ठा जी आहे, निष्ठा विकत घेता येत नाही. टॅलेंट तुम्हाला विकत आणता येतं, ते भाड्याने मिळतं, एक तारखेच्या पगारावर मिळतं, काय हुशारी मिळते. निष्ठा काही तुम्हाला पैशाने विकत घेता येत नाही आणि त्यामुळे निष्ठेला खूप सांभाळायचं असतं निष्ठावान कार्यकर्त्यालाही. साहजिक आहे, पवार साहेबांनी तुमच्यातली ती निष्ठा बघितली आणि तुम्हाला संधी दिली आहे. तुमच्यासाठीचा पुढचा काळ अत्यंत संघर्षाचा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मग अगदी तुम्ही जे आत्ता रोहित पवार पण म्हटले, त्यांच्याबद्दल पण म्हटलं जातं ते खूप हस्तक्षेप करतात, ते काम करू देत नाही. म्हणजे जयंत पाटलांच्या बाबतीत सातत्याने म्हणायचे की ते हस्तक्षेप करतात आणि त्यामुळे जयंत पाटलांनी नको मला प्रदेशाध्यक्षपद असं म्हटलं. तुम्ही कसं कराल, कसं सांभाळाल?
नाही, मला वाटत नाही त्याच्यामुळे नको म्हणाले, ते स्वतःहून म्हणाले की बाबा 7-8 वर्ष मी केलेलं आहे. ते मागच्या वेळात त्यांनी सांगितलं होतं, परंतु निवडणुका होत्या, अनुभवी नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे ती जबाबदारी देत ते स्वतःहून म्हणाले की आता नव्या दमालाही घ्या. मी तुम्हाला खरंच सांगतो, मी पदाला घेऊन मी कोणतरी पदाधिकारी झालोय म्हणून वावरणारा कार्यकर्ता अजिबात नाही. माझ्या कार्यप्रणाली वेगळी आहे. मी सगळ्या नेत्यांचा आदर ठेवेन, एक वाक्य त्या ठेवण्याचा प्रयत्न करणार.
नेत्यामध्ये दोष नसतो, खाली जे असतात ना त्यांच्यामुळे अडचण निर्माण होते. मी ती दूर करण्याचा प्रयत्न करणार, सरळ काम करण्याचं काम करणार. मी सर्वांना हवंसं वाटेल अशा प्रकारचं नेतृत्व करणार. मी ह्या गटाचा, मी त्या गटाचा, मग माझा गट काय बांधायचा, अजिबात नाही. माझा एकच गट आहे, तो शरद पवारांचा गट. त्या पद्धतीने काम करायचा प्रयत्न करेन. त्यामध्ये जाणीवपूर्वक कोण काय करायचा प्रयत्न करायचा त्याला निश्चितपणे थांबवण्याचं काम मला प्रखरतेने करावं लागेल, तरच पार्टी पुढे जाईल याचा मी तुम्हाला 100% विश्वास देतो.
अगदी. मुळात पार्टीमध्ये अनेक नेते असले की नेत्यांबरोबर गटतट तयार करण्याचा प्रयत्न विरोधकही करतात, त्यामुळे साहजिक आहे त्यांच्या पक्षातही ते गटतट करण्याचा प्रयत्न झाला आणि त्यातून मग काही धुसफूस झालीही असेल. मात्र पुढच्या काळामध्ये पक्ष पुढे न्यायचा असेल तर आपण तो अत्यंत प्रखरतेने नेऊ असा विश्वास शशिकांत शिंदे देतात. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि मुळात तुम्ही त्या मातीचं प्रतिनिधित्व करता ज्या मातीनं देशावर राज्य केलं. लाल किल्ल्यावर भगवा जर फडकवला तर तो सातारच्या गादीचा. त्यामुळे तुम्ही तिथून पुन्हा एकदा राजकीय पक्ष म्हणून त्याचं नेतृत्व म्हणून तो बलशाली पद्धतीने उभं करायला अशी अपेक्षा व्यक्त करूयात आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.